राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवड्यापेक्षा जास्त काळ उलटलाय. या 5 तारखेला महायुतीचा मुख्यमंत्री शपथ घेणार हे निश्चितच आहे. पण मुख्यमंत्री पदासाठी जो घोळ ह्या वर्षी झाला असाच घोळ 80च्या दशकातही झाला होता. थोडक्यात पाहायला गेलं तर दिल्लीचा शब्द हा फायनलच असतो. राज्यात अशी दिल्लीतून मुख्यमंत्री ठरण्याची परंपरा खूप मोठी आहे आणि असंच एकदा केवळ आडनावामुळे एका नेत्याला मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागल्याची चर्चा होती. नेमकं कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. तर सुरुवातीला आपण मुख्यमंत्र्यांच्या निवडीच्या आधीची पार्श्वभूमी बघू. तर तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुलेंच्या कारभारावर अनेक जण असंतुष्ट होते. पण जेव्हा सिमेंट घोटाळ्यात त्यांचं नाव आलं तेव्हा राज्यातील सगळ्या नेत्यांनी जोर धरला आणि अंतुलेंना राजीनामा द्यायला भाग पडलं. अशा वेळी मग राज्यात पुढील मुख्यमंत्री निवडला जाणार होता आणि काँग्रेसच्या संस्कृतीप्रमाणे दिल्लीतील हायकमांड यावर निर्णय घेणार होतं. राज्यातील एकूणच ताकद पाहता सगळ्यांचा अंदाज होता की आता तरी वसंतदादांना indira gandhi मुख्यमंत्री करतील. अशा वेळी येत्या सरकारात मंत्रिमंडळात संधी मिळावी म्हणून अनेक जण श्रेष्ठींची मनधरणी करण्यासाठी दिल्लीच्या वारीला आले होते. वसंतदादा, प्रतिभाताई पाटील हे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार सुद्धा दिल्लीत तळ ठोकून बसले होते. दिल्ली वारीला गेलेलं अजून एक नाव होतं ते म्हणजे तुळशीदास जाधव. तुळशीदास जाधव हे स्वतंत्र सेनानी आणि एक ज्येष्ठ नेते होते आणि ते दिल्लीला गेले होते आपल्या जावयाची लॉबिंग करायला. आणि ते जावई म्हणजे बाबासाहेब भोसले. कोल्हापूरच्या शहाजी कॉलेजमधून कायद्याचं शिक्षण घेतलेल्या बाबासाहेब भोसलेंनी वडिलांचा सत्यशोधकी वारसा पुढे चालू ठेवला. तरुण वयातच त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला. 1940च्या दशकात त्यांनी सातारा, कोल्हापूर, सांगली या भागात भूमिगत राहून काम केलं. स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतल्याने बाबासाहेब भोसलेंना 1.5 वर्षांचा तुरुंगवास भोगावा लागला. याच तुरुंगवासात असताना त्यांचा साखरपुडा झाला होता. तुळशीदास जाधव यांची कन्या कलावती यांच्याशी त्यांचा विवाह निश्चित झाला. तुळशीदास जाधव हे येरवडा तुरुंगात होते. आपल्या डोळ्यांसमोर हा साखरपुडा व्हावा अशी त्यांची इच्छा होती. त्यानुसार बाबासाहेब आणि कलावती यांचा साखरपुडा तुरुंग अधिकाऱ्यांच्या निर्गाणीत येरवडा येथे पार पडला होता. या गोष्टीची चर्चा त्या काळी बरीच झाली होती. पुढे 1980 मध्ये ते कुर्ला उपनगराच्या नेहरू नगर मतदारसंघातून आमदार बनले आणि बॅरिस्टर अंतुले यांच्या मंत्रिमंडळात त्यांची कायदा मंत्री म्हणून वर्णी लागली. बाबासाहेब भोसलेंची हीच प्रोफाईल घेऊन तुळशीदास जाधव दिल्लीला गेले होते. कसंही करा पण बाबासाहेबांना मंत्रिमंडळात ठेवा, त्यांना काढून टाकू नका, एवढीच विनंती ते तिथल्या नेत्यांना करत होते. स्वातंत्र्य सेनानी तुळशीदास जाधव यांना दिल्लीतही लोक ओळखायचे. त्यांच्या त्यागाबद्दल काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनाही आदर होताच. पण बाबासाहेब भोसलेंचं मंत्रिपद टिकणं अवघड होतं अशा चर्चा होत्या. मात्र दिल्लीतून एक वेगळाच निर्णय आला. वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री पदासाठीचे प्रबळ दावेदार मानले जात असताना हायकमांड indira gandhi ंनी सर्वांना धक्का देत बाबासाहेब भोसले यांना मुख्यमंत्री केलं.
राजकारणात लाईट वेट समजले जाणारे बाबासाहेब भोसले यांचं मुख्यमंत्री होणं हा एक चमत्कारच मानला जात होता. बाबासाहेब भोसलेंच्या मुख्यमंत्री होण्याच्या निर्णयानंतर अनेक चर्चा सुद्धा घडल्या. indira gandhi यांना साताऱ्याचे अभयसिंग राजे भोसले यांनाच मुख्यमंत्री करायचं होतं, पण चुकून बाबासाहेब भोसले यांचं नाव त्यांनी घोषित केलं असावं अशी चर्चा त्या काळात झाली. तर काहींच्या मते indira gandhi ना एक मराठा चेहरा मुख्यमंत्री करायचा होता. अशावेळी बाबासाहेब भोसले आणि त्यांचं भोसले हे आडनाव शिवाजी महाराजांचं पण आडनाव होतं असे इनपुट indira गांधींपर्यंत पोहोचवण्यात आले होते. त्यामुळे मग त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं असंही त्यावेळी बोललं गेलं. मात्र यामुळे महाराष्ट्रात एक धक्का तंत्र बसत कोणाच्या ध्यानामनात नसलेला मुख्यमंत्री मिळाला होता. पण त्याचसोबत भोसलेंच्या बाजूला काही मेरिटही होतं असंही निरीक्षण नोंदवलं गेलं. बाबासाहेब भोसले स्वातंत्र्य चळवळीतून आलेले होते. त्यांची प्रतिमा स्वच्छ होती. त्यांनी कधीही मुख्यमंत्री पदासाठी किंवा कोणत्याही पदासाठी लॉबिंग केल्याचं ऐकिवात नव्हतं. ते उच्च विद्या विभूषित होते आणि उत्तम इंग्रजी बोलत असत. या सर्व मेरिटमुळे बाबासाहेबांचाच विचार झाला अशीही माहिती मिळते. मात्र त्यांची निवड लोकांसाठी किती अनाकलनीय होती याची माहिती एका किस्स्यातून कळते. आमच्या पेपरकडेच काय तर इतर कोणाकडेच त्यांचा फोटो नव्हता. बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री झाले ही बातमी द्यायची म्हटल्यावर त्यांचा फोटो तर हवा ना. मग आम्ही माहिती संचालनालयाकडे त्यांच्या फोटोची मागणी केली. त्यांच्याकडेही तो उपलब्ध नव्हता. त्यांनी लोकराज्य मासिकातून फोटो काढला आणि सगळ्या दैनिकांना पाठवला. असा किस्सा ज्येष्ठ पत्रकार व्यंकटेश केसरी यांनी बीबीसी मराठीला सांगितलाय. मात्र पुढे बाबासाहेब भोसले यांची कारकीर्द जास्त काळ चालली नाही. बाबासाहेब भोसले यांची मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द एकच वर्षाची होती. पुढे त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला. मात्र राज्याच्या राजकीय अवकाशात ते कधी मावळले हे कळलं देखील नाही. पण आजही केवळ दिल्लीच्या कृपेने झालेले मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.